नमस्कार मित्रांनो, maharashtra police bharti दोन हजार पंचवीस मराठी व्याकरण आतापर्यंत सर्वात जास्त वेळा रिपीट झालेले प्रश्न आम्ही घेऊन येण घेऊन आलेलो आहोत. वारंवार येणारे व्याकरणाचे पंधरा प्रश्न आपण पाहणार आहोत, जे की तुमचे गुण फिक्स करणार आहेत. चला तर मग कोणते प्रश्न आहेत, काय आहेत ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या Anay Education चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, मुलगा पुस्तक वाचतो या वाक्यात कर्म कोणते? पर्याय ए मुलगा, बी वाचतो, सी पुस्तक आणि डी तो. तर बघा याचं उत्तर आहे मित्रांनो पुस्तक, म्हणजेच पर्याय सी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, गाय दूध देते या वाक्यातील कर्ता कोणता? पर्याय ए दूध, बी गाय, सी देते, डी ती. तर याचं उत्तर आहे गाय हे वाक्यातील कर्ता आहे. तिसरा प्रश्न आहे, सत्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ए असत्य, बी खोटे, सी असत्यकारक, डी विपरीत. तर याचं उत्तर आहे असत्य. चौथा प्रश्न आहे, फुलपाखरू उडते या वाक्यात क्रियापदाचा काळ कोणता? तर पर्याय ए भूतकाळ, बी भविष्यकाळ, सी वर्तमान काळ, डी अपूर्ण भूतकाळ. तर याचं उत्तर आहे वर्तमान काळ, पर्याय सी. पाचवा प्रश्न आहे, माझे गाव सुंदर आहे या वाक्यात माझे कोणत्या प्रकारचे शब्द आहे? ए विशेषण, बी सर्वनाम, सी क्रियापद, डी नाम. तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी म्हणजेच सर्वनाम. हे माझे हे हा शब्द आहे सर्वनाम आहे. अभ्यास या शब्दाचा संधी विचार केल्यास काय होतो? ए अभि अधिक आस, बी अभि अधिक यास, सी अभा अधिक यास, डी अभि अधिक अस. याचं याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय ए म्हणजेच अभि अधिक आस. सातवा प्रश्न आहे, तो आला या वाक्यातील वाच्य कोणते? म्हणजेच बघा ए कर्तरी वाच्य, बी कर्मणी वाच्य, सी भावे वाच्य आणि डी वाच्य. तर बघा याचं उत्तर आहे ए म्हणजेच कर्तरी वाच्य. आठवा प्रश्न आहे, झाडाखाली या शब्दात कोणती विभक्ती आहे? ए षष्ठी, बी सप्तमी, सी तृतीया, डी चतुर्थी. तर याच्यामध्ये सप्तमी ही विभक्ती आहे. मोठा या विशेषणाचा स्त्रीलिंगी रूप काय होईल? ए मोठे, बी मोठी, सी मोठेले, डी मोठ्या. तर याचं उत्तर आहे बी मोठे.
दहावा प्रश्न आहे, तो धावत येत आहे या वाक्यात किती क्रियापदे आहेत? एक, बी दोन, सी तीन आणि डी चार. तर याचं उत्तर आहे म्हणजेच बी दोन क्रियापदे आहेत. विद्या या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. ज्ञान, बी शिक्षा, सी बुद्धी, डी पाठ. तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे बी शिक्षा. मी झोपलो या वाक्यातील सर्वनाम कोणते? पर्याय ए मी, बी झोपलो, सी वाक्यात नाही, डी तो. तर याचं उत्तर आहे मी हे सर्वनाम आहे ए. राम गात होता या वाक्यात काळ कोणता आहे? पूर्ण भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ. तर बघा याचं उत्तर आहे बी अपूर्ण भूतकाळ. पुढचा प्रश्न आहे चौदा, कष्टाशिवाय फळ नाही या वाक्यात कोणते अवयव आहे? ए नाही, बी फळ, सी शिवाय, डी कष्ट. तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी शिवाय हे अवयव आहे. आकाश निरभ्र आहे या वाक्यातील विशेषण कोणते? ए आहे, बी निरभ्र, सी आकाश, डी वाक्यात नाही. तर याचं उत्तर आहे बी निरभ्र हे विशेषण आहे.